नमस्कार, मी अमोल देशमाने. Namaskar Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
नांदेड जिल्ह्यातील लोहा नगरपालिका निवडणुकीत भाजपला स्पष्ट बहुमत प्राप्त. सतरा पैकी तेरा जागा भाजप विजयी तर चार जागा काँग्रेसला. नांदेड जिल्ह्यातील लोहा नगरपालिका निवडणुकीत भाजपला स्पष्ट बहुमत प्राप्त झाले. सतरा पैकी तेरा जागा भाजप विजयी झाली. तसेच जनतेतून निवडल्या जाणाऱ्या नगराध्यक्ष पदासाठी भाजपचे उमेदवार गजानन सूर्यवंशी विजयी झाले आहेत. संपूर्ण मराठवाड्यात लोहा नगरपालिकेच्या निवडणुकीकडे लक्ष लागले होते. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा जिल्हा म्हणून नांदेडची ओळख आहे. नांदेड जिल्ह्यात मात्र शिवसेनेचे आमदार प्रताप पाटील यांनी काँग्रेसपुढे जबर आव्हान उभे केले. शिवसेनेकडून निवडून आलेले प्रताप पाटील सध्या मुख्यमंत्री समर्थक बनले आहेत. त्यामुळे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आणि विद्यमान मुख्यमंत्र्यांच्या समर्थक आमदार प्रताप पाटील यांच्यात थेट सामना या निवडणुकीच्या निमित्ताने झाला. त्यात आमदार प्रताप पाटील यांनी जोरदार यश संपादित केले. त्यामुळे काँग्रेसला हा मोठा धक्का असल्याचे मानले जाते.
नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही निवडणूक होती. अशोक चव्हाणांनी अमाप संपत्तीचं प्रदर्शन या लोह्यामध्ये केलं. लोहा शहरवासियांनी अशोक चव्हाणाला सांगितलं की तुमची संपत्ती, अर्धची जी संपत्ती आहे ते लोहा शहरामध्ये चालणार नाही आणि धनशक्तीला बाजूला करून जनशक्तीला विजय मिळवून दिला. मी तमाम लोहावासियांची या ठिकाणी मनापासून ऋण व्यक्त करतो. मला आज आनंद झाला की नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गजानन सूर्यवंशी जवळपास चार हजार मताधिक्याने या ठिकाणी विजयी झाले. त्यासोबत तेरा नगरसेवक या ठिकाणी निवडून आले. माझे काही चार मंडळी थोड्याफार मताने पराभूत झाली. ज्या वार्डामध्ये किंवा ज्या प्रभागात आम्ही कमी पडलो तिथं कशामुळे पडलो हे तपासून घेऊ, परंतु जाहीरनाम्यामध्ये, वचननाम्यामध्ये आम्ही ज्या ज्या गोष्टी त्या नमूद केलेल्या आहेत त्या सगळं सोडवण्याचा निश्चित प्रयत्न करू. छत्रपती शिवाजी महाराजांना ज्यांनी जेलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला, छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा पिंजऱ्यातून मुक्त करण्याचं काम भविष्य काळामध्ये गजानन सूर्यवंशीच्या नेतृत्वात लोहा नगरपालिका करेल, त्याचा मला विश्वास आहे.
तुमच्या नव्या करिअरसाठी ही निवडणूक किती महत्वाची होती?
असं आहे की माझ्या करिअरसाठी सगळ्याच निवडणुका बहु महत्त्वाच्या होत गेल्या, कारण मध्ये वर्तमानपत्रामध्ये काही ठिकाणी मी बघितलं की एकीकडे रोहिदास चव्हाणचा आणि एकीकडे माझा फोटो लावून लोकांनी यांच्या दोघांची प्रतिष्ठा आहे, माझी प्रतिष्ठा ही अशोक चव्हाणांच्या सोबत होती. बाकी आता मला वाटते की हे रोहिदास चव्हाण वगैरे माझे मित्रच आहेत, ते मजबुरीनं तिकडे राहतात. आता मागच्या वेळेस करीम मिस्त्री जे आज प्रभाग क्रमांक आठ मधून निवडून आले, त्यांनी रोहिदास चव्हाणांच्या भावाला पाडलं.
रोहिदास चव्हाणांचा पराभव झाला आणि आता आमच्या भगिनी आशाताई चव्हाण यांचा देखील पराभव झाला. याच्यापासून काँग्रेसनं बोध घ्यावा. गावामध्ये काही झुंडशाही झुंडशाही जे काही छोटे मोठे धक्के द्यायचे प्रकार आहेत त्यांनी समजून घ्यावं की लोहा शहरातली जनता अशा कुठल्याही गोष्टीला घाबरत नाही. आणि म्हणून लोहा शहरातल्या तमाम बांधवाचे मी या मनापासून ऋण व्यक्त करतो. मी काही जणांना भेटू शकलो, काही जणांना
विधा विधानसभेसाठी ही निवडणूक किती महत्वाची आहे तुम्हाला?
नाही, माझ्यासाठी सगळ्याच निवडणुका महत्वाच्या आहेत. कोणी सांगितलं हे विधानसभेची सेमी फायनल आहे, सेमी फायनल जिंकली. मागच्या वेळेस पन्नास हजार मतांनी जिंकलो. आता ह्या निवडणुकीतून सर्वांनी आदर्श घ्यावा. आदर्श म्हणजे इथला आदर्श घ्यावा या निवडणुकीचा. मुंबईचा आदर्श तर आम्हाला घ्यायची गरज नाही.
पण तुमचा पक्ष हरला, शिवसेना.
असं आहे, मी भारतीय जनता पक्षाचं काम करायची भूमिका नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या निवडणुकीपासून जाहीरपणाने केली. ही गोष्ट खरी आहे की मी शिवसेनेतून निवडून आलो. आजही आदरणीय उद्धव साहेबांचा मी आदर करणारा व्यक्ती आहे, परंतु ही लोकलची जी शिवसेना आहे ती मॅनेज सेना आहे, ते अशोक चव्हाणांची बी टीम आहे. आणि त्याच्यामुळं तुम्हाला पण सगळ्यांना माहिती आहे की माझं राजकारण मी कोणाच्या समोर तडजोड करत नाही. ज्यांना तडजोड केलं त्याच्यासोबत मी राहत नाही. म्हणून शिवसेना या ठिकाणी हरली, शिवसेनेला पण मी सांगितलं होतं की आमच्या सोबत या. मात्र इथली शिवसेना युवाय दैवाची शिवसेना आहे. युवाय दैवाची शिवसेना असल्यामुळं जावयाने सासूसाठी प्रचार केला. आणि आमच्या इथं काही नवीन नाही, एका घरात पाच पाच सहा सहा पक्ष आहेत. त्याचं उदाहरण तुम्हाला देतो. केशवराव धोंडगे शका पक्षात आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. मोठा मुलगा शिवसेनेत आहे, मोठी सूनबाई भाजपमध्ये आहे, मुलगी राष्ट्रवादीमध्ये आहे, दुसरा मुलगा काँग्रेसमध्ये आहे, युवाई मन ही मनसेत आहे. सगळे पक्ष त्यांच्या घरात आहेत. त्यांच्याकडे आता एम I am आणि आर पी I शिल्लक राहिला आहे. कोणी असं तर त्यांनी खुशाल तिथं जावं, परम पूर्ण.
लोहा नगरपालिकेच्या सतरापैकी तेरा जागी भाजप विजयी झाले तर काँग्रेसला केवळ चार जागा राखता आल्या. जनतेतून निवडून येणाऱ्या नगराध्यक्षपदी भाजपचे गजानन सूर्यवंशी हे चार हजार अधिक मतांनी विजयी झाले आहेत.
सर्वप्रथम मी लोहा शहरी शहरातील सर्व जनतेंनी आणि मित्र माझे मित्रमंडळ आणि जे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी ज्यांनी मला मदत केली त्या सर्वांचे जाहीर आभार मानतो. तसेच भारतीय जनता पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवून, आमदार चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मला तिकीट दिले नगराध्यक्षपदाचं, पक्षाचाही जाहीर आभार मानतो. म्हणून आम्ही दिलेला जो वचननामा आहे तो वचननामा आम्ही प्रसिद्धच केलेला आहे. तो वचननामा आम्ही नक्की आमदार साहेबांच्या नेतृत्वात लोहा शहराला आश्वस्त करतो की हा आम्ही वचननामा नक्कीच पूर्ण करू आणि लोहा शहराचा विकासासाठी भरपूर असे प्रयत्न करू.
कुठले कामं सगळ्यात सुरुवातीपासून करणार आहात तुम्ही त्यात?
लिंबोटी धरणातून लोहा शहराला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सर्वप्रथम आमचं प्राधान्य ती आहे आणि त्याचा प्रस्तावही तयार आहे. येणाऱ्या जनरल बॉडीच्या मिटिंगमध्ये पहिला प्रस्ताव तो घेऊन येणाऱ्या लोकसभेच्या आधी तो आम्ही शासनाकडून तो निधी मंजूर करून घेऊन कामाला सुरुवात बी करू.
नांदेड जिल्ह्यातील राजकारणात लोहा कंधारचे राजकारण नेहमीच संवेदनशील राहिले आहे. लोहा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने भाजपने स्थानिक स्वराज्य संस्थेत शिरकाव केलाय. त्यामुळे आगामी काळात आपला गड राखण्यासाठी काँग्रेस नेतृत्वाचा कस लागणार आहे.